आता गुडघेदुखी, मानपाठ, कंबरदुखी आणि कोणत्याही वेदनापासून 15व्या मिनिटात मुक्ती मिळवा. Naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शानं यांचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहानं Latur येथे दिनांक 22, 23 आणि 24 डिसेंबरला आयोजित करण्यात आला आहे. आता वेदना घालविण्यासाठी Latur येथील वेदनामुक्त केंद्राच्या कॅम्पमध्ये 15 मिनिटात वेदना मुक्त व्हा. MAHARASHTRA, तेलंगणा, आंध्र प्रदेश राज्यात सुप्रसिद्ध असलेले naturopathy and acutherapist therapist doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प Latur येथे दिनांक 22, 23 आणि 24 डिसेंबरला हर्बल आयुर्वेदिक औषधे घेऊन वेदना 15व्या मिनिटात गायब होतात. या थेरपीच्या जादुई स्पर्शानं मान, पाठ, कंबरदुखी, मणक्यांचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, न साखडणे, दबणे, मणक्यांचे आजार कमी होतात आणि 10 ते 15 मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतलाय. आपणही जुनाट वेदनाग्रस्त असाल तर कॅम्पला एकदा अवश्य भेट द्या. संपर्क 8605073797 आणि 8788725941वर नाव नोंदणी करा आणि वेदनांपासून मुक्ती मिळवा.
ताई, काय नाव आपलं?
मायावती धमोपाल बुर्गी.
कुठून आलं?
आम्ही केसापूरून.
काय त्रास होता आपल्याला?
मला कमरापासून खाली चालता येत नव्हतं.
किती वर्षापासून चालता येत नव्हतं?
2 वर्ष झाली.
2 वर्षापासून चालताच येत नव्हतं. मग तुम्ही म्हणजे कसं चालायचं? मग चालायचं, फिरायचं, टॉयलेटला इकडं तिकडं
असंच.
मग उचलून येत होते?
हो.
म्हणजे अजिबात चालता येत नव्हतं 2 वर्षापासून. मग डॉक्टरला नाही दाखवलं?
दाखविलं.
किती डॉक्टरला दाखवलं?
दाखवलं पण काही फरक नाही पडला.
फरक नाही पडला. तरी किती डॉक्टर दाखवले 2 वर्षामध्ये?
तरी 2-3 डॉक्टरला दाखवलं.
2-3 डॉक्टर दाखवले, म्हणजे फरक नाही पडला. रिपोर्ट, एक्सरे, MRI काढले?
हो.
हे सगळं तुमचेच फाईल आहे? एवढं फाईल तुमचे आणलं का हे सगळं? वा वा. तरी म्हणजे काहीच फरक नाही पडला आहे.
नाही, ते एक्सरे काढले पण काही फरक नाही पडला.
मग फरक पडला. आता आपले जे डॉक्टर साहेब आले पुण्याहून हिंगोलीमध्ये पहिल्यांदाच, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये चालायला लागलं?
हं. मला असं सगळं अंग माझं मोकळं झालं, नाहीतर सगळे पाय जाम होते.
आता चालता येईल का मग?
15 मिनिटामध्ये समजा बरं वाटलं आता.
आता चालायला थोडं चालून दाखवा.
हो.
चला थोडासा
हिमतीनं बघा ना जमते.
या ताई, या थोडं थोडं साईडला सर.
हिमतीनं उभं राहा, तसं हिंमत तर नाही राहू दे, राहू दे आता. असं राहता बाई उभं राहू शकत नव्हतं.
या इकडे चलत या थोडं माझ्याकडं.
या इकडं चलत चलत जरा हिंमत घ्या ना.
इकडून असं या. पाय बाजूला.
ए बाजूला सर.
तुम्ही अलीकडे घ्या. थोडं चालता यायला.
वा वा वा, ग्रेट. पहिला एवढा उभं राहत होतं का?
हो.
पहिले उभं राहता येत होतं का?
हो, असं थोडं.
सैयदा अफरोज़ फातिमा, कनाडा से, टोरंटो से।
कहाँ से आए आप? कनाडा से. कहाँ पे आए आप?
जी जी। हम लोग यहाँ पे जी हैदराबाद आए, आसिफ नगर।
हैदराबाद. ओके. तो आपको क्या तकलीफ हो रही थी बाजी?
जी, मेरे को 25 इयर्स से क्रॉनिक बैक पेन था और घुटने में भी दर्द था और पूरा बॉडी पेन था, बेंड होने की प्रॉब्लम थी।
और
तो सारे 25 इयर्स, 20 इयर्स से।
कितने साल से?
जी जी।
25 ईयर से. तो आप कनाडा में डॉक्टर को नहीं दिखाए?
नहीं, अब यहाँ पे लकीली डॉक्टर से आपके साथ ट्रीटमेंट हो दिखाए वहाँ पे, वो बोले कि
नहीं, वहाँ पे नहीं दिखाए 25 साल? कितने डॉक्टर दिखाए 25 साल में?
एक दो तीन डॉक्टर्स को दिखाए वहाँ पे।
तो कम नहीं हुआ?
जी नहीं, back pain, severe back pain होता था, लोअर बैक पेन।
तो कम नहीं हुआ समझो.
नहीं, कभी भी कम नहीं हुआ।
तो कंटिन्यू तो आपको <clears throat> तो यहाँ पे आप डायरेक्ट हैदराबाद आ गए.
जी, डायरेक्ट हैदराबाद आए यहाँ पे। तो अब लकीली अब डॉक्टर।
हाँ, तो अभी आपने जो शेख इमाम साहब आए पुणे से, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आपका 25 साल का दर्द गायब हो गया बाजी?
जी जी जी। जी, 5 मिनट्स के अंदर।
भावा, काय नाव आपला?
रवी भीमराव मादळे.
कुठून आला आपण?
उदगीर.
काय त्रास होता आपल्याला?
पाठीचा त्रास होता.
पाठीचा. अजून?
मान, पाठ, कंबर.
कंबर? काय त्रास होता त्याच्यामुळे? झोपताना, उठताना, बसताना?
झोपताना, उठताना, बसताना.
झोपताना त्रास होत होता?
हो.
झोपायला येत होते?
हां, येत नसतं सर.
झोपायला येत नव्हतं, म्हणजे एवढा त्रास होता.
हो.
चालताना?
चालताना पण पाठी त्रास होता.
पाठीत त्रास होत होता. बसताना मांडी घालून बसता येत होते?
बस नाही नाही.
किती वर्षांनी त्रास होतो तुम्हाला?
7-8 वर्ष.
किती वर्ष आहे?
7-8 वर्ष.
7-8 वर्षांनी त्रास तुम्हाला. 7-8 वर्ष आहे. मग 7-8 वर्ष डॉक्टरला नाही दाखवले?
दाखवलं सर.
किती डॉक्टरला दाखवले 7-8 वर्षामध्ये?
नांदेडला, लातूरला.
नांदेडला पण दाखवले?
हो.
हो. मग लातूरला पण दाखवले, मग कमी नाही झाले?
नाही सर.
तरी एक अंदाजे किती डॉक्टर दाखवले 7-8 वर्षामध्ये?
भरपूर दाखवले सर.
भरपूर दाखवले, म्हणजे तुमच्या लक्षात पण नाही. त्रास कमी नाही झाला.
नाही नाही.
मग आता आपले जे शेख इमाम साहेब आले पुण्याहून, त्यांच्या थेरपीने 7-8 वर्षाचा त्रास किती मिनिटामध्ये गायब झाला?
10 ते 15 मिनिट.
NTV news Marathi, Latur.